निवेदन, सगळ्यांनी निवेदन बनवलेत ना? एकेकांना सोडा. जमेल आरामात, कुठेही बसा. एवढं. आजी, वय किती तुमचं? वय किती?
मला लक्षात येत नाही.
हा, किती वय?
80च्या घरात असेल.
80?
हा, पण 75 किती हे आता आधार कार्ड 75 लावलेले.
तुम्ही बोला त्यांच्याशी.
तुमचं असंच बोलताय तुम्ही, आज देतो उद्या देतो. मला काही ऐकायचं नाही, मला फक्त माझे पैसे हवे बस. तुमचं ऐकत राहिलो मी आणि आता मी
ऐकलं तुम्ही? आता मला सांगा, त्यांचं वय किती? आपण पैसे घ्यायची तुम्ही जबाबदारी घेतली. बिल्डरांना तुम्ही बोला, नाही तर माझ्याकडे नंबर द्या आणि मी त्याला बोलतो, कारण आता मी थांबणार नाही. तुम्ही त्यांना त्यांचे पैसे द्या, कारण बघा, जबाबदारी तुम्ही घेतली, तुम्ही त्यांना त्यांचे पैसे द्या, बस एवढंच करा. 31 मार्च पर्यंत तुम्हाला मी वेळ देतो, त्याच्यानंतर तुम्हाला शिवसेना भवनमध्ये यावं लागेल. ठीक आहे? त्यांच्या आईचं काहीतरी बरंच काय काय सुरू आहे, कारण त्यांचं कोणीच नाही आहे. अँड I wish की तुम्ही त्यांना कसं जास्तीत जास्त सहकार्य करू शकता. हां, ब्रेन स्ट्रोक आहे, पण त्यांना सध्या बिलसाठी तुम्ही प्लीज सहकार्य करा आणि काही बोलू नका सध्या तरी त्यांना. I will try की मी त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये कसं शिफ्ट करेन. ठीक आहे? या, okay, thank you so much, thank you so much. या या. एक काम कर विवेक, हे काम झालं तुमचं. 65,000 वगैरे ते काय घेणार नाही तुमच्याकडनं, ते मी बघू किती ठरवायचं. न्यूरोसर्जन त्याला विचारायचं की मला चांगला न्यूरोसर्जन कोणत्या हॉस्पिटलमध्ये आपण शिफ्ट करू शकतो, कारण मेंटली काय त्या शिव्या देणं किंवा त्यांना आता माहीत नाही आहे की काय करतायत त्या, तर त्यासाठी एखाद्या हॉस्पिटलमध्ये आपण चांगल्या त्यांना शिफ्ट करूया. मला जे काय माझ्या बहिणीसाठी करता येईल मी करेन. मेरे पास आके उनके पैसे शिवसेना भवन में आके देना उनको.
नाम बताओ.
नाम क्या है? संजना.
विजेता मोरे.
और विजेता मोरे. रडायचं नाही, माझ्या बहिणीसारखी आहे, तिला येताना घेऊन या, मी प्रयत्न करतो.
आम्हाला कोणाची सपोर्ट नाही.
मी बघतो, मी बघतो. हा, पुढच्या आठवड्यात घेऊन या.
मुलगा नाही, दोनच मुली आहेत सर.
मी प्रयत्न करतो, तुम्ही येताना घेऊन या तिला. हा, काळजी करू नका, बाकी मी बघतो. पुढच्या आठवड्यात तिला यायला सांगा, येताना निवेदन घेऊन ये माझा. तुमची बहीण तुम्हाला रूम देत नाही, मी काय करू?
अहो पण तिला मुलगा आहे, सून आहे. आता तिने हायकोर्टात केस.
तुमच्याबरोबर कोण आहे?
कोण नाही, एकटे राहते. माझ्याकडे मी घेऊन जाते, परत जेव्हा वाटेल तेव्हा.
पण मग असं बहिणी बहिणींमध्ये का वाद आहे प्रॉपर्टीवरनं?
बरं. मग मी तिला पाहिजे तो हक्क पाहिजे तिला, पण कसला हक्क? तू इथं कष्ट सगळ्यांचा आहे.
पण मी काय म्हणतो, सगळ्यांनी वाटून का घेत नाही बहिणी बहिणींनी? एक रूम आहे, किती रूम किती आहे?
एकच माळ्यावरती.
डबल आहे.
एक डबल माळा, त्याच्यामध्ये पण बहिणी आपसात राहत नाहीत.
हो.
काय बोलायचं मी? राजू, तुला भेटायला एक मी मुलीला बाई महिला आहेत त्यांना मी पाठवतो, त्यांचा विषय समजून घे जरा आणि मला माहिती दे. कारण तिच्या मागचा जो माणूस आहे तो तिला काही धंदा लावू देत नाही. गरीब महिला आहेत तर पोटावर पाय नको, तर त्यांना मदत कर. मी तुझ्याकडे पाठवून देतो, तुझा नंबर देतो आणि त्याच्यातनं काय मार्ग काढता येईल, त्या बाईला परत आपल्याला तिथे सेट कसं करता येईल ते बघूया. ओके, तुझा नंबर देतो. राजूला ओळखता ना तुम्ही? मग राजूकडे जा, त्याला ते दाखवा, तुम्हाला सगळं सांगेल. राजूचा नंबर आहे.